नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहत आहात कृषी सल्ला चॅनल. आज आपण या व्हिडिओमध्ये पुणे वाकड या ठिकाणी असलेल्या सनी वाघिरे यांच्या डेअरी फार्मची यशोगाथा पाहणार आहोत. सनी वाघिरे हे असतानाच उद्योजक आहेत व त्यांना शेतीची आवड असल्यामुळे त्यांनी त्यांच्या शहरात मुरा म्हैस पालन हा व्यवसाय सुरू केला. सुरुवातीला त्यांनी मुरा म्हैस आणि गुजराती म्हैस अशा दोन म्हशींचे संगोपन केले. त्यामध्ये त्यांना दूध व्यवसायासाठी मुरा म्हैस योग्य वाटली, म्हणून त्यांनी हरियाणा जिंद येथे असलेल्या विजय पन्नू डेअरी फार्मकडून 10 म्हशी व ब्रीडिंगसाठी एक रेडा खरेदी करून दूध व्यवसायाला सुरुवात केली. त्यांचा हा डेअरी फार्म सकाळी 5:30 वाजता चालू होतो. म्हशींचे आरोग्य व दुधाचे उत्पादन चांगले राहावे म्हणून ते म्हशींना चाऱ्यामध्ये नेपियर ऊस व कडबा कुटी देतात आणि खुराकांमध्ये हरभरा चुनी, मक्का भरडा व सरकी पेंड देतात. त्यामुळे त्यांना 10 म्हशीमध्ये 160 लिटर दूध मिळते व चांगला आर्थिक फायदा होतो. तर मंडळी, ज्यांना मुरा म्हैस पालन करायचे असेल व हरियाणातून म्हशी खरेदी करायच्या असतील त्यांच्यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ फायद्याचा ठरणार आहे. तर मंडळी, चला बघूयात सनी वाघिरे यांची संपूर्ण यशोगाथा.
शेतकरी मित्रांनो नमस्कार, कृषी सल्ला युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण पुणे वाकड या ठिकाणी आलो आहोत आणि येथे मुरा म्हशींचा फार्म आहे. 12 ते 13 म्हशी आहेत या फार्मवरती आणि जे आपले सनी वाघिरे साहेब आहेत त्यांनी नुकताच हरियाणावरून म्हशींचा लॉट आणला आहे. तर त्या म्हशी कशा आहेत, त्यांचं मॅनेजमेंट कसं चाललंय आणि खरोखर जेवढं हरियाणाच्या व्यापाऱ्याने दूध सांगितलं आहे तेवढं दूध या ठिकाणी त्यांना मिळत आहे का, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या युट्यूब चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. नमस्कार, आपला परिचय करून द्या.
नमस्कार. माझं नाव सनी वाघिरे, मी राहणार वाकड आणि मी आताच नवीन हा व्यवसाय सुरू करतोय.
बर, पूर्ण म्हणजे प्रॉपर सिटीमध्ये तुमचा गोठा आहे?
हो, प्रॉपर सिटीमध्ये.
ओके. आता तुमचे बाकीचे पण व्यवसाय आहेत, मग तुम्हाला हा व्यवसाय का करू वाटला?
नाही, एक आवड म्हणून मी या व्यवसायाची निवड केली. का पैसा तर सगळीकडूनच येतो, पण स्वतःची आवड पण महत्वाची असते, हा, त्याच्यासाठी मी हा व्यवसाय या सिटी एरियामध्ये मी चालू केला.
जोपासली पाहिजे. बर बर. आणि आता हे करत करत अजून काय काय करताय तुम्ही?
आता हे करत असताना मी आत्ता हा फर्स्ट टाइम मी 10चा लॉट आणलेला आहे.
बर.
मला हा लॉट वाढून मला एक 40 म्हशीपर्यंत मला न्यायचं आहे. याच्यासाठी मी पूर्ण जागा याच्यासाठी मोकळी सोडलेली आहे.
बर बर बर.
हा,
हा किती एरिया आहे पूर्ण हा टोटल?
टोटल गोट्याचा एरिया म्हणसाल तर एक 3 गुंठे असेल.
बर, तर आता तुम्ही 10 म्हशी डायरेक्ट हरियाणावरून आणल्या. मग हरियाणावरून कुठून आणल्या, कोणत्या डेअरी फार्म वरून आणल्या?
हरियाणावरून मी विजय पन्नू यांच्याकडून आणल्या.
हम्म.
जिंद, हरियाणामध्ये जिंद या ठिकाणी त्यांचं ते हे आहे, गोठा आहे.
बर.
आणि तिथून ते हे करतात, सेल करतात.
हा,
मी त्यांच्याकडून म्हशी घेतलेल्या आहेत.
ठीक आहे. बर, याच्या आधी तुम्ही काय म्हशी सांभाळल्यात का, का डायरेक्ट एवढ्या 10 म्हशी आणल्या?
नाही, माझ्याकडे पहिल्या 2 म्हशी होत्या.
हा.
एक हरियाणावर म्हणजे हरियाणामधून आणलेले होते आणि एक आपले गुजरात होते.
बर, म्हणजे तर मंडळी बघू शकता, दादांनी गुजराती पण म्हैस सांभाळली आहे आणि हरियाणाची पण म्हैस सांभाळली आहे.
हां.
बर, मग तुम्ही हा लॉटच 10 म्हशीचा लॉट गुजरातीच म्हशींचा का नाही आणला, का मुराचाच का आणला?
नाही नाही, मुरा मशीनचे दुधाची क्वालिटी, ब्रीडिंगची क्वालिटी, त्यांचे त्याचे म्हणजे ते ठेवण, ती सगळी आवडली.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे मी गुजरात हे नाही केलं.
बरोबर बरोबर.
हां,
तर दादा मला सांगा, आता तुम्हाला अनुभव आहे, सिलेक्शन पण माहिती, दादांसोबत तुम्ही गेलता, बरोबर?
हा. बरोबर.
तर तुम्ही पहिल्यांदा 2 म्हशी सांभाळत होता, एक गुजराती आणि एक मुरा.
बरोबर. बरोबर.
मग याच्यात तुम्हाला डिफरन्स काय वाटला?
डिप्लोमा मुरा म्हैस टायमाला लागती.
बर.
माज बरोबर 3 महिन्यांनी करते.
हा,
गुजरातची म्हशीच प्रॉब्लेम होतो, लागवडीला प्रॉब्लेम आहे.
लागवडीला प्रॉब्लेम होतो.
लागवडीला प्रॉब्लेम आहे, माज जल्दी नाही करत.
दूध.
म्हणलं गरम आहे म्हैस, ती लगेच टांगटुंग करते.
हा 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 हा.
हरियाणा म्हैस आणा, शांत उभारते, दुधाला जास्त वेळ चालते.
बर.
भाकड काळ पण कम आहे तिचा.
भाकडकर.
2 ते 2.5 महिन्याचा भाकड काळ आहे हरियाणा म्हशीचा.
हम्म हम्म हम्म.
त्याच्यामुळे आम्ही ते मुरा मशीन सिलेक्ट.
सिलेक्शन मुरावर केली.
बर, मग तुम्ही इथून कधी गेला, किती दिवस लागले तुम्हाला खरेदीसाठी, ह्या सगळ्या गोष्टी सांगा.
आम्हाला लागले 6 दिवस.
खरेदी पूर्ण?
हा, पूर्ण खरेदी करा.
हा, आणि कसं तिथं जे व्यापाऱ्याची वागणूक होती ती जबरदस्ती तुमच्यावर काय झाली का, किंवा खरेदी करताना जास्त पैसे मागितले?
हा. नाही नाही नाही, जबरदस्ती काय, आम्ही 1 रुपये बी दिलेला नाही खरेदी करेपर्यंत. दुध 3-4 टाइम दुध बघून खरेदी केली.
हा. बर.
म्हशी सिलेक्शन केल्यावर मग खरेदी आपलं काय ते यावर झालं.
हा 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 हा.
हा, 1 रुपये नाही दिला आपण. 3-4 टाइम दूध बघितलं, खाण्यापिण्याची व्यवस्था केली, तिथे 3-4 दिवस राहिला, मग सगळं ओके झाल्यावर मग खरेदी केली.
हम्म. हा. हम्म. बर, तिथले व्यवहार कसे होते आणि व्यवहार झाल्यानंतर दूध किती टाइम बघितलं, काय कसं?
आपण पहिला दूध बघितलं 4 टाइम, मग यावर केलं.
हम्म. बर, 4 टाइम दूध बघूनच म्हशी खरेदी केल्या.
हा, 4 टाइम दूध बघून मग यावर केलं, खरेदी केली.
ओके. दादा, तुम्हाला कसा अनुभव वाटला तिथला, अनुभव सांगा तुमचा.
नाही, त्या ठिकाणी गेल्यानंतर आम्हाला जी सर्व्हिस भेटली ती एकदम चांगली होती.
हा.
आणि तिथे गेल्यानंतर आम्हाला ज्या म्हशी आवडल्या त्या म्हशींच्या प्राईस त्या आम्ही डिसाईड केल्या.
हम्म. बर.
म्हणजे की ती म्हैस त्यांनी जरी ती प्राईस सांगितली म्हणजे नाही का तिथे म्हणजे हाताखालून असा काही व्यवहार वगैरे असं काही नाही, जे आहे ते समोरासमोर व्यवहार केलेले आहेत.
हा.
जे जे किंमत ठरलं ते आम्हाला आमच्या समोरच ठरलेलं आहे, ते आम्हीच ठरवलेलं आहे.
बर, आता मला एक सांगा,
हां.
एक महाराष्ट्रात पण बरेच डेअरी फार्म आहेत, तिथं मुरा म्हशी भेटतात.
हम्म.
हरियाणात कित्येक व्यापारी आहेत, म्हणजे अगणित व्यापारी आहेत.
हम्म. बरोबर.
मग तुम्ही इतक्या साऱ्या व्यापाऱ्याकडनं जाता, विजय पन्नूकडेच का गेला?
नाही, आता मी म्हणजे नवीन व्यवसाय चालू करतो, त्यामुळे मी एक आहे ना 8-10 दिवस व्हिडिओज वगैरे बघून थोडीशी माहिती घेऊन मी त्या गोष्टींचा अभ्यास करून नाही केलं, पण त्यांच्या म्हणजे नाही का त्यांचे व्हिडिओ बघून किंवा त्यांची माहिती ऐकून म्हणजे असं कुठेही वाटलं नाही की नाही का ते की ते फसवणूक करतात आहे किंवा काय करतात ते, आपल्या बजेटमध्ये म्हशी आपल्याला भेटतील याचा मला विश्वास बसला म्हणून मी त्यांच्याकडे गेलो.
हा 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 हम्म. फसवणूक. हम्म, हम्म. बर, कशा कशा म्हशी बसल्या आता?
आता मी ज्या म्हशी घेतल्या त्या एक 15-21 पासून चालू आहेत, त्या मला एक 50 पर्यंत लास्ट म्हैस बसलेली आहेत.
हम्म.
आणि त्यांचे दूधही मला प्रत्येक म्हशीचं 12 लिटर पासून मला 18 लिटर पर्यंत त्या म्हशींचं दूध भेटतंय.
हम्म. ओके. आता काय होतं, बरेच शेतकऱ्यांच्या समस्या एकच असतात की म्हशी हरियाणावरून येतात, पण त्यांच्या ज्या पारड्या असतात, रेड्या असतात, त्यांचे बच्चे ते काय व्यवस्थित येत नाहीत, म्हणजे प्रवासात थकून जातात, मरतात प्रवासातच.
बरोबर बरोबर.
तर तुमचे बच्चे आलेत का सगळे सेफ?
सगळे
आमचे सगळे बच्चे व्यवस्थित इथं आलेले आहेत.
हा
आम्हाला जे विजय पन्नूंचे जे म्हणजे त्यांनी जे आपल्याला भैया दिलेले आहेत त्यांनी सगळे बच्चे व्यवस्थित इथपर्यंत मला जिवंत म्हणजे आणलेले आहेत.
हा बर बर बर
एकही बच्च्याला इजा वगैरे काही झालेलं नाही.
बरोबर. आणि त्यांचे लेबर येऊन पूर्ण म्हशी सेट करून दिल्यात?
त्यांचे लेबर माझ्याकडे आता 8 दिवस झाले माझ्याकडे ते सेट करून देतात आहेत आणि आता पूर्णपणे म्हणजे सेट व्यवस्थित झालेले आहेत त्याच्यामध्ये.
बर, ओके. तर दादा मला सांगा आता तुमच्या गोट्याचं मॅनेजमेंट कसं आहे, कधी चालू होतो, धारा कधी निघतात, चाऱ्याचं व्यवस्थापन काय?
आपलं गोट्याचे मॅनेजमेंट 5:30ला धार चालू होते.
हम्म.
हा, सकाळी आणि संध्याकाळी सेम टाइम तीच आहे, 5:30.
बर. आणि चाऱ्यामध्ये काय काय देत आहे?
चाऱ्यामध्ये गिन्नी गवत आहे, निपर, उसाची कुट्टी, कडबा कुट्टी, हेच आहे, बाकी काय नाही, नॉर्मल खाणं.
हम्म. हा. बर. हम्म. आणि जे खुराक असतो आपला ते काय?
डायट काय सरकी, हरभरा फूल, मका भरडा, हेच, बाकी काय नाही, तीनच आहे.
हम्म. हा. बर. हम्म, हम्म, हम्म. काय वाटतंय, म्हशी तुम्ही आणल्यात, चांगलं दूध पण देत आहेत, भविष्यासाठी हा व्यवसाय कसा ठरू शकतो?
हा, भविष्यासाठी चांगला आहे हा व्यवसाय.
हा.
कामाला गेल्यापेक्षा स्वतः केलेलं बरं आहे कधी.
हम्म, हम्म, हम्म.
हा
आणि आता सध्या टार्गेट कसं आहे पुढचं? पुढचं म्हणजे आता हे तर झालंच, याच्यात काय तुमच्या पारड्या असतील, याच्यापासून काय 15-20 म्हशी तयार होतील तुमच्या, पुढं वाढवायचं कसं कसं नियोजन आहे?
हा, बरोबर बरोबर. वाढवायचे आहेत म्हशी आता 3 महिन्यांनी.
हा, 3 महिन्याने अजून?
3 महिन्यांनी म्हशी आज आणखी 10 टाकायचे.
बर बर बर.
हा.
ठीक आहे. दादा, तुम्हाला कसा व्यवसाय वाटला हा? आणि अजून बरेचसे आपले शेतकरी पुत्र असतात, त्यांचं काय होतं की नोकरी करायची, मग कुठेतरी 15-20 हजाराची नोकरी करायची, मग ते सगळं लग्नानंतर ते भागत नाही. तर हा जर व्यवसाय केला तर त्यांना फायद्याचा ठरू शकतो का?
कधी पण.
नोकरी करण्यापेक्षा कधीही हा व्यवसाय फायदेशीर ठरेल.
हा.
ते दुसऱ्याच्या इथे जाऊन काम करण्यापेक्षा स्वतः आपले सकाळी 2 तास देणे, सकाळी संध्याकाळी 2 तास देणे, जर ते का आणि बाकीच्या वेळेमध्ये आपण आपलं काम, बाकीचं काम करू शकतो.
हम्म. हम्म.
म्हणजे कमी वेळेमध्ये जर आपल्याला म्हणजे कामाला जाऊन पैसे जेवढे कमवतो त्याच्यापेक्षा जर जास्त भेटत असेल तर कोणाला नको आहे.
हम्म. बरोबर बरोबर.
हा, थोडे कष्ट ते कुठेही तुम्हाला जर थोडंसं मोठं व्हायचं तर ते कष्ट राहणारच आहे.
थोडे कष्ट आहेत पण बरोबर बरोबर. कष्ट आहेत पण पैसा पण चांगला आहे आणि एक समाधान, समाधान जे
पैसा पण आहे. हो, मानसिक समाधान राहतं की आपण आपला स्वतःचा व्यवसाय करतोय आणि आपल्या परीने आपण वाढवू शकतो.
व्यवसाय करतोय. बरोबर बरोबर. तुम्हाला काय वाटतं दुधाचे रेट कितपत पाहिजेत, किती पाहिजेत? आता तर परवडतंय ह्या घडीला, पण अजून किती पाहिजेत अंदाज?
नाही नाही, दुधाचे रेट कमीत कमी आता म्हणजे 85-90 रुपयापर्यंत तरी हवे.
85-90 पर्यंत. बर, तुम्ही हरियाणात गेला, हरियाणात काय दुधाचा रेट चालू आहे?
हरियाणात 90 रुपये.
90 रुपये.
हा, महाराष्ट्रामध्येच नाही रेट.
ह्या ज्या पूर्ण म्हशी आहेत, पूर्ण ट्रान्सपोर्टचं तुमचं म्हणजे एक लोड तयार झाला, ट्रान्सपोर्ट किती दिवस लागले पूर्ण इथे यायला म्हशी, आणि काय काय फॅसिलिटी दिली त्यांनी त्याच्यात?
इथपर्यंत यायला 4 मुक्काम झाले आणि 5व्या दिवशी माझ्या फार्मवरती म्हशी आल्या.
4 दिवस.
म्हशी आल्या. काय म्हशीला ट्रेस, काय सुखरूप सगळ्या म्हशी आल्यात?
सगळ्या म्हशी एकदम सुखरूप आलेल्या आहेत, त्यांचे बच्चे सुखरूप आलेले आहेत आणि सर्व्हिस पण त्यांची व्यवस्थित होती. त्यांनी व्यवस्थित काळजी घेतल्यामुळे या म्हशी आणि पिल्लं व्यवस्थित माझ्या गोट्यापर्यंत येऊ शकले.
व्यवस्थित. सरासरी दादा ॲव्हरेज 150 ते 160 लिटरचं निघतंय का?
हो हो, 150 ते 160 पर्यंत मला ॲव्हरेज निघतोय. सकाळी माझं 75-80 लिटर होतं आणि संध्याकाळी 70-75 लिटर होतं.
आणि बच्चांना पाजून?
हो, बच्चांना सोडून, एक सड बच्चांना सोडून तेवढं दूध निघतंय आता.
एक एक सोडून.
बरोबर बरोबर. जे शेतकरी हरियाणात जातात तर एक म्हशी खरेदी करण्यासाठी विजय पुन्नू हा व्यापारी चांगला आहे का, आणि त्याची विशेषता सांगा.
तुम्हाला जर हरियाणामधून म्हशी खरेदी करायची असेल तर मी तर सांगेल इकडे तिकडे न जाता जिंदमध्ये विजय पन्नू यांच्याकडे जावा. ते एकदम म्हणजे तुम्ही डोळे झाकून त्यांच्यावरती विश्वास ठेवू शकता.
बर.
कुठेही फसवणुकीचा तिथे भाग नाहीये. जे काय आहे ते तुमच्या डोळ्यासमोर आहे.
बर.
त्यांच्याकडे स्वतःही म्हणजे ते राहण्याची सोय सुद्धा त्यांच्या घरी केली जाते, जेवणाची सोय त्यांच्याकडून केली जाते. म्हणजे ते त्यांना म्हणजे आपल्या घरातला माणूस म्हणून ते आपल्याला तिथे वागवतात.
बरोबर बरोबर
त्यामुळे तुम्ही डोळे झाकून तुम्ही त्यांच्याकडून खरेदी करू शकता.
बरोबर बरोबर. तर मंडळी अशा पद्धतीनं दादांनी म्हशी आणल्या, म्हशी देखील सेट झाल्या. जेवढं विजय पन्नूने बोलीप्रमाणे दूध दिलं तेवढं या ठिकाणी मिळत आहे. दादा एकंदरीत तुम्ही समाधानी आहात का?
मी खूप समाधानी आहे.
तर मंडळी चला आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण म्हशी देखील बघूयात आता पुढे कशा कशा म्हशी आहेत. म्हशी चालवल्यानंतर कळतं की बाबा खरोखर कशा म्हशी आहेत, त्यांचं ब्रीड क्वालिटी कशी आहे, तर ते आपण बघूयात.
बरोबर.
जाऊ दे. दादा, आता ही जी म्हैस आहे हिची काय डिटेल आहे?
हा, हिचं 18 लिटर दूध आहे. 1.5 लाखाची खरेदी आहे हिची.
18. किती?
1.5 लाखाची.
बर, एवढी किंमत कसं काय?
हा, ही म्हैस एकदम मोठी आहे, पुट्ट्यात मोठी आहे आणि म्हैस बी कवळी आहे.
बर बर बर.
दाताला कड दात आहे आता.
म्हणजे दात पण बघून तुम्ही म्हशी पण.
हा, दात पण बघून सगळ्या म्हशी दात बघून घेतलेले आपण.
बर बर.
म्हैस कवळी आहे, ती हाईट मोठी आहे तिची, म्हणून तिला असं वाटतं की जास्त झाले.
बरोबर बरोबर. दादा, या म्हशीची डिटेल काय?
ह्या म्हशीची डिटेल ही घेतलेली आपण 1.35 ला.
बर.
बघा हिची कासाची ठेवण, चालणं, दूध देईल ती 16 लिटरच्या पुढे देईल, 16 लिटर तर फिक्स.
ओके. दादा, या म्हशीची काय डिटेल आहे?
ही जी 1.25 किंमत आहे.
बर.
हाईट बघा, म्हशीची ठेवण बघा, कास, सडातलं अंतर, सड, नख.
चांगली का म्हैस?
हा एकदम कवळी आहे म्हैस.
किती वेळ त्याची?
ही दुसरी आहे त्याची पारडी.
घुमाव भैया,
हे भैया आता सत 15 लिटर दूध चालू आहे तिला.
लाव लाव आप दुसरी लाव. किती लिटर?
15 लिटर दूध चालू आहे तिला.
15 लिटर देते का?
हा, आता सद लगे माप घ्या, 15 लिटर दूध चालू आहे.
तर बघू शकता मंडळी, दुसऱ्या वेताची म्हैस आहे. कासला बघा, एकदम व्यवस्थित म्हैस आहे.
चालणं बघा कसं आहे तिचं.
दादा, हिची काय खरेदी या म्हशीची?
ही जी 1.30.
1,30,000 मंडळी या म्हशीची खरेदी आहे. आणि दुधाला
दुधाला 14 लिटर आहे.
14 लिटर. या म्हशीचं काय बघून तुम्ही ही म्हैस सिलेक्ट केली?
ही कवळी आहे आणि हिची कास पहिल्या येताची पारडी.
हा, किती वेळ? पहिला रो.
हा, हिची चमडी बघा, हाईट बघा, दुधाला वाढणारी म्हैस आहे पुढं. जर आपण 4-5 येत जर ठेवून मी जर ऐकलो तर आपल्याला ती पैसे देऊन देता जाणार आहे.
बरोबर बरोबर. मंडळी बघू शकता, एकदम मोठ्या मापाची म्हैस आहे. दादा, हिची काय डिटेल आहे?
ही जी डिटेल बघा, खरेदी आहे जी 1.35 ची.
हा,
हिला 16 लिटर दूध चालू आहे.
बर.
हा, हाईट आहे मजबूत,
16 लिटर खरोखर दूध चालू आहे का काय पण सांगताय?
कवळे. हा, 16 लिटर खरं खरं दूध चालू आहे.
तर मंडळी बघ,
काच बघा, तिचं अंतर बघा सडातला.
हो, एकदम मोठ्या मापाची म्हैस आहे.
हा, मोठ्या मापाची म्हैस आहे.
खरेदी कितीची?
1.35 ची.
1.35ची.
हा
दादा, हा जो बुल दाखवताय तुम्ही ब्रीडिंग साठी आणलाय, तर याची काय खासियत आहे, काय बघून घेतला आणि खरेदी किती याची?
हा, ह्याची खरेदी आहे 1.40 ची.
हा हा.
हा अर्जुनचा बोल आहे. ह्याचं शिंग, नक, हाईट, 17 महिन्याचा बच्चा येतो अजून.
बर बर बर
ती एकदम कवळ्या पाड्यात, 2-2 दात.
बर.
हा, ती फर्स्ट व्हीलरची फर्स्ट आहे, ती फर्स्ट आहे, ही फर्स्ट आहे, ही फर्स्ट आहे.
हा, म्हणजे इकडे सगळ्या पहिला रोज.
हा, बघा ही. ही सगळी फर्स्टची आहेत. 2 दात 4 दात आहेत दाताला.
2 दात 4 दात म्हणजे या सगळ्या पहिला रू म्हशी आहेत, बघू शकता.
हा. 12 ते 13 पर्यंत, 13 लिटर पर्यंत दूध आहे यांना चालू.
म्हणजे पहिला रू 12 ते 13 लिटर दूध चालू आहे.
हा.
आता लोड येऊन किती दिवस झाले?
हे येऊन 8 दिवस झाले नाही अजून, हिला 10 लिटर दूध चालू आहे.
बरं बरं आणि हे सगळे बच्चे आहेत का यांचे?
गाडी तशी येईल आपल्या जवळ आल्यावर. हा, बच्चे आहेत.
बच्चे सगळे सुखरूप आले का?
सगळे सुखरूप आहेत बच्चे.